नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच शिक्षण संचालकांनी दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी एक अतिशय महत्त्वाचं परिपत्रक हे निर्गमित केलेले आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना 2 मे पासून उन्हाळी सुट्टी ही लागू असेल, असे आदेश गुरुवारी निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना 2 मे पासून उन्हाळी सुट्टी ही जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास त्यांनी विद्यार्थ्यांना कधीपासून उन्हाळी सुट्टी द्यायची याचा योग्य तो निर्णय घ्यावा, असे शिक्षण संचालकांनी स्पष्ट केले आहे. आगामी शैक्षणिक वर्ष विदर्भ वगळता उर्वरित विभागामधील शाळा 15 जूनपासून सुरू होतील, असे आदेश प्राथमिकचे शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक व उच्च माध्यमिकचे संचालक संपत सूर्यवंशी यांनी काढले आहे. जून महिन्यातील विदर्भातील तापमान विचारात घेता उन्हाळी सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या सर्व शाळा 30 जूनपासून सुरू होतील, पण त्यावेळी रविवार येत असल्याने 1 जुलैपासून विदर्भातील शाळा या सुरू होणार आहेत, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केलेले आहे.